स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नववर्षात होण्याची शक्यता आहे. निवडणुका एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये घेण्याचा विचार सुरू आहे. बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टामध्ये निवडणुकीबाबत सुनावणी होणार आहे. कोर्टाच्या निकालानंतर हालचालींना वेग येणार आहे. राज्यामध्ये एकूण एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषद आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्यांच्या निवडणुका बाकी आहेत. को- या निवडणुका या नवीन वर्षात होण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या नवीन वर्षात होण्याची शक्यता आहे. बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टामध्ये निवडणुकीबाबत सुनावणी होणार आहे आणि त्यानंतर निर्णय घेतला जाणार आहे. कोर्टाच्या निकालानंतर या हालचालींना वेग येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये निवडणुका या नववर्षामध्ये होण्याची शक्यता आहे. एप्रिल मेच्या दरम्यान या निवडणुका घेण्याचा विचार सुरू आहे. तर बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टामध्ये निवडणुकीबाबत सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीनंतर कोर्टाच्या निकालानंतर हालचालींना वेग येणार आहे. विधानसभा निवडणुका या दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या आहेत, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होतील याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे आणि त्या पद्धतीने मोर्चे बांधणी प्रत्येक पक्षाची खरं तर सुरू झालेली आहे. जरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं नसलं, तारखा ठरल्या नसल्या तरी सुद्धा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मोर्चे बांधणी केली जाते आहे. महाविकास आघाडीला विधानसभेमध्ये मोठा पराभव पत्करावा लागला, तोच पराभव स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये पत-, पत्करावा लागू नये यासाठी त्यांची तयारी सुरू आहे.